अनिता, आईला विचार बरं, भेटून तरी येते ना दवाखान्यातून मी. आईला विचार दवाखान्यात आहेत का कुठं म्हणून भेटून येते मी कृष्णाला जाऊन. चला, मसाला पॅकिंग सुरू केलेला आहे. मसाला पॅकिंग. मसाला पॅकिंग सुरू केलेला आहे. ओके बाय, लाईक करा. मसाला पॅकिंग सुरू आहे आपला. कोणाला जर पाहिजे असला मसाला तर घेऊन जावा, ऑर्डर करा. लगेच मसाला तुमच्या घर पोहोच होईल. ऑर्डर केल्यावर कुरिअरनं पाठवीन.
आता 4 लाईव्ह आहेत, लाईक करा. एक लाईकला एक पुडा. चला लाईक करा, एक पिशवी तुम्हाला. पोळ्याच्या गदीची अशी बाईला तोरण, बैल वय बंधूची हारण. दुरुनी वळखीते गाववाडीचा बंगला, बाई माझ्या गबंधवचा येल जाईचा पांगला. लाईक करा, कमेंट करा. काय करावं, कोणी लाईकच करत नाही. लाईक करा ना. एक लाईक वाल्याला एक पुडा. आता किती लाईव्ह आहे? 3. लाईक करा दादा, भैया, बापू, मामा, ताई.
काय आहे? पायाला काय झालं तो? अरे हे बी गेलं वाऱ्यानं. लय मोठं तरी दे की असलं खायला. तसं का चालतो? मराठीतून कमेंट करा, इंग्लिश वाचता येत नाही. आई मला दे की आणखी बायको खायला. लय भारी लागते, दे की बरं. छान लागतंय ग बाई. लाईक करा एखादी, लाईक करा. अयो, ए हे गेलं. हे बघा सगळं वाऱ्याने गेल्या. अरे पडलं. ह्याला काय म्हणते ते? हा हे काय नाव आहे ह्याचं? हा कोण?
लेकरांना खायला आणलेलं खाते. आता कोण माझ्या भावाचं पोरग का पोरगी बाबा? काय नाव आहे? हम्म? कोण नावाचं? आत्या म्हणतं. बोला बरं. कोण माझ्या भावाची पोरगी का पोरग काय माहिती. नाव सांगा, नाव सांगा, नाव. नाव काय आहे? नाव सांगा माय बापू. चष्मा घालावा लागतो, मग पुन्हा बघावा लागतो. हम्म? काय हो? अगं बाय बाय बाय, सपना, वा वा वा. मला आमचा कसा ग चैतन दाखव ग बाय, चैतन दाखव ग सपना ताई, चैतन दाखव. हम्म? आमचा चैतन कुठं आहे? हम्म? ओके. ही कोण आहे? जेवण झालं का? हो हो, आताच कणकण दोन पोळ्या खाल्या पुरणाच्या आणि काम करायला बसले. भूक लागली होती, सोमवार बी नाही पकडला, मग आता बघू संध्याकाळी. ओके. पाऊस आला काय? Thank you, thank you. कोणीतरी हात पाठविला असा. ओके. कामाला हात पाठविला, काम करू लागायला. लई काम असतं मला. आता किती? दोन दोन लाईव्ह आहेत. Okay, thank you. आपलं काम सुरू आहे. चला चला, काम करा. माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा. म्हणजे विमानात बसून भुरू जायचं मला. Hello friend.
माझे व्हिडिओ आवडत नाहीत का सांगा. लाईक का करत नाही? लाईक करायचे. बायजू, बायजा, मम्मीला म्हणा जायचं का खंडेश्वरीला? केवढे आणले हे?
पाच काय?
चांगला बुसकाट पुडा. पण तोंडात तर राहतच नाही हे. नुसतं दिसतंय मोठं. हम्म? तिकडे येणे तरीच घातली बाहेर. आणसा, जायचं का? हा.
व्हिडिओला काय म्हणायला लागतं पाहिजे? सबस्क्राईब कसं?
सबस्क्राईब.
सबस्क्राईब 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 करा आणि लाईक पण करा. सबस्क्राईब करा आणि लाईक करा आमच्या चॅनलला करा लाईक. आम्हाला येत नाही म्हणायला, म्हणून आम्हाला कोणी लाईक पण करीत नाही. आमचे व्हिडिओ आवडत नाहीत का सांगा? व्हिडिओ आवडत नाहीत का लाईक करत नाहीत ना आणि कमेंट पण करीत नाहीत. आम्ही काम करतो म्हणून आवडत नाहीत का? एकही लाईक केलेलं नाहीये. लाईक करा एखादी. सपना का बोला ना ग स्वप्नाली, हे स्वप्नाली बोल.
सपना काकी काय?
हो सपना काकी, पण ती आता गेली वाटतं मगाच लिहून. सपना काकी आता कोण आलं? हाय केलं, ओके. मराठीतून कमेंट करा. तुम्हाला बैल पोळ्याच्या शुभेच्छा. कोण आहे की काय नाव आहे ते?
रवीना.
प्रवीण?
रवीना.
रवीना, बरं रवीना, ओके. मग लाईक करा. कुठून बोलता? मराठीतून कमेंट करा. ओके. मराठी मराठी ओनली मराठी आपल्याला, ओनली मराठी, ओनली मराठी. लाईक करा एक, ओनली मराठी आपली. तर काय बोलत आहेत? 5 लाईव्ह आहेत. ओके ओके डोंबोली, वा वा वा. आम्ही बीडवरून बोलतो, बीड बीड. आणि तुम्ही डोंबोली. हे काय अविनाश राठोड, ओके दादा, अविनाश दादाजी ओके. भैया भैया दादा काय असेल ते. आणि हे डोंबोलीच्या ताई तुम्ही ओके. तुम्ही पोळ्या करून खाल्ल्यात का सांगा बरं सगळेजण. पुरणाच्या पोळ्या कोणी कोणी बनवल्या?
का पुरणाची पोळी? आहो मला म्हणजे पुरणाच्या पोळीचा कसा नेम आहे? अहो मला येत नाही, तो म्हणतो मला आवडत नाही. दोघाच्या मध्ये पुरणाच्या पोळीचा राडा होऊन बसला आहे का नाही? आम्ही बनवून खाऊन बसलोत. पोळ्या बनवल्या पण खाल्ल्या पण. आता कसं म्हणतात, अहो पोळ्या करू का? ते म्हणतो नको नको. मग ती म्हणते मला पण येत नाही आणि तुम्हाला पण यायला पण आवडत नाही. मग झाल्या पोळ्याचा हमळा. पोळी कुणाला आवडत नाही तर मग असं म्हणतात, तिला येत नाही आणि ह्याला आवडत नाही. हां, मग आता काय करायचं? आम्ही पोळ्या खाऊन बसलोत. दारात एक गाय आली, एक बैल आला, त्याची पूजा केली आणि पूजा करून मग खाल्ल्या पोळ्या. मातीचा बैल आणायची आज गरज पडली नाही, आपल्या दारावरच बैल आला, एक गाय आली आणि त्यांची पूजा केली, त्यांना आळंद दाखविलं आणि पोळ्या खाल्ल्या पण आम्ही. ओके डोंबोलीच्या ताई, आमचं काम सुरू आहे, मसाला पॅकिंग. मसाला पॅकिंग सुरू आहे. तुमच्याकडं बैल मिरवले का पोळ्याचे?
काय स्पेलिंग आहे?
बोला बोला पोळ्या. लाईक करा, एखादी लाईक करा. ताई तुम्ही लाईक केलं नाही. डोंबोलीच्या ताई लाईक केलं का सांगा, लाईक केलं का नाही? लाईक करा, एक लाईक करा. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत नाहीत का म्हणून लाईक करीत नाहीत?
नामदेव नामात रंगला, संत तुका कीर्तनी दंगला, पाहून सेवा तरी थांबला हरी. जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल जय हरी. नामदेव नामात रंगला, संत तुका कीर्तनी दंगला. I I हाड हाड ग, हाड हाड. कुत्रीला उशी पोळी टाका बाहेर नेऊन, तिला पण पोळी आवडत आहे. विठ्ठला विठ्ठला कधी येशील माझ्या घरा, माझ्या घरी आहे.
गाई म्हशी, तुझ्या घरी आहे एकादशी. माझ्या घरी आहे गाई म्हशी, तुझ्या घरी आहे एकादशी. विठ्ठला विठ्ठला, कधी येशील माझ्या घरा? विठ्ठला विठ्ठला, कधी येशील माझ्या घरा? माझ्या घरी आहे गहू ज्वारी, तुझ्या घरी आहे ज्ञानेश्वरी. विठ्ठला विठ्ठला. ओके.